भारत माता की, भारत माता की, भारत माता की. लाडक्या बहिणींचा, लाडक्या बहिणींचा. आज या ठिकाणी अत्यंत आनंदाचा क्षण. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो आणि सगळ्यांचं, इथे उपस्थित सगळे बहिणी आहे, युवा आहे, बुजुर्ग आहे, वडीलधारक आहे, सगळ्यांचे आभार व्यक्त करतो की भरभरून मला आशीर्वाद दिला, ताकद दिली आणि चौथ्यांदा मला आपल्या सगळ्यांची सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल सगळ्यांचे आभार. सगळ्यांचे, मंडपातले, मंडपाच्या बाहेरचे, इकडे तिकडे सगळे, सगळ्यांचे आभार. या ठिकाणी अत्यंत आनंदाचा क्षण आहे. आपल्या सगळ्यांचा लाडका या गावचे सरपंच अक्षयभाऊ मेश्राम यांचं मी अभिनंदन करेल की त्यांनी एक चांगल्या प्रकारची इमारत ग्रामपंचायतची ती माझ्याकडनं करून घेतली आणि आज त्याचं आपण उद्घाटन केलं, त्याबद्दल त्यांना अंकुशला मनापासून शुभेच्छा देतो. या ठिकाणी उपस्थित नवीन आलेले आमचे आदरणीय बीडीओ साहेब तुपे साहेब उपस्थित आहेत, त्यांचे स्वागत करतो. या ठिकाणी दिनेश भाऊ टेकाम, माजी जिल्हा परिषद सदस्य उपस्थित आहे. आमच्या पंचायत समिती सदस्य मिनलताई डकरे उपस्थित आहे. दुसऱ्या पंचायत समिती सदस्य रश्मीताई घोले उपस्थित आहे. या ठिकाणी अंकिता लाड ताई या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचप्रमाणे नितीन गुंडेचे उपस्थित आहे. या ठिकाणी आमच्या ज्यांनी प्रथम पुरस्कार मिळवला विजया झाडेताई उपस्थित आहे आणि या ठिकाणी उपस्थित संपूर्ण आमचे उपसरपंच ताई, आमच्या प्रतिभाताई बनसोडे उपस्थित आहे. त्याचप्रमाणे अनेक या ठिकाणी ग्रामपंचायतचे सदस्य आहे, गावातले सगळे नागरिक या ठिकाणी उपस्थित. सगळ्यांचं या ठिकाणी सगळ्यांचे नाव घेतलं तर वेळ लागेल. तालुका अध्यक्ष आमचे गुले साहेब आहे, डगरे साहेब आहे, त्याचप्रमाणे आमचे या ठिकाणी उदखेडचे सरपंच आमचे खंडावे साहेब आहे, या ठिकाणी उपस्थित सगळ्या महिला आहे, संपूर्ण या ठिकाणी आदरणीय मंच. आज या ठिकाणी आनंदाचा क्षण तर आहेच आणि इतक्या वर्षानंतर ग्रामपंचायतची नवीन इमारतीचं या ठिकाणी उद्घाटन. आज मरीमाता मंदिरामध्ये सुद्धा मी गेलो, त्याच्यासाठी सुद्धा मी 10 लाख रुपये पुन्हा देत आहे. म्हणजे आज ते मंदिर सुद्धा आपण कंप्लीट करू. या ठिकाणी महत्वाचा विषय मांडला अंकुशनी.